नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत वसई येथे. वसई येथे फन स्ट्रीट आयोजित करण्यात आला आहे. हा फन स्ट्रीट वसई महानगरपालिकेने आयोजित केला आहे. वेळ आहे सकाळी 6:30 ते 9:30. यामध्ये अनेक गोष्टी तुम्ही करू शकतात आणि आनंद घेऊ शकता. तर यामध्ये तुम्ही डान्स करू शकता, गाऊ शकतात, रस्त्यावर चित्र खेळू शकतात, गोट्या खेळू शकतात, भोवरा खेळू शकतात, लंगडी खेळू शकतात, पोत्याची शर्यत आहे त्यामध्ये सुद्धा मी भाग घेतला आणि आनंद घेतला. अशा अनेक गोष्टी तुम्ही करू शकता आणि अनेक गोष्टी पाहून सुद्धा त्याचा आनंद घेऊ शकता. चला सुरुवात करूया. तर तुम्ही बघताय काही जण योगाची प्रात्यक्षिकं करतात आहे, तर काही जण चेस खेळतात आहे. ज्याला चेसमध्ये आनंद असेल त्यांनी चेस खेळा, ज्यांना योगा करायचा आहे त्यांनी योगा करा. पुढे बघताय तुम्ही इथे आहेत मल्लखांब. मल्लखांबावर ही मुलगी केवढे सुंदर प्रात्यक्षिकं करते, अगदी नजर हटत नाही एवढी सुंदर प्रात्यक्षिकं इथं सगळ्या मुलांनी केलेली आहेत. आणि बघून ना मन अगदी आपली छातीसुद्धा ऊर भरून येतो की खरंच ही मुलं किती छान आनंदाने करतात आहे. पुढे बघा इथे आहे चित्रकला. चित्रकलेसाठी तुम्हाला लहान मुलांना कागद दिले आहेत, त्यानंतर रंग दिलेले आहेत आणि त्यांचं आवडतं चित्र ते काढू शकतात. तर अनेक मुलं बघा सकाळी 6:30 7ची 7-8 वाजेची वेळ तरी सगळेजण सहभागी झाले. इथे आहे गाण्यांचा कार्यक्रम. गाण्यांचा आनंद तुम्हाला वाटेल तर तुम्ही गाण्यांचा आनंद घेऊ शकता. तुम्हाला ज्या कलेत रस असेल ती कला तुम्ही करू शकता. इथे बघा कराटेची प्रात्यक्षिकं ही मुलगी करते, अगदी फाईनली करते. मुलं अगदी लहान आहेत, 10-12 वर्षाची मुलं आहे, परंतु त्यांच्यामधला जोश बघा आणि आनंद बघा, त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान बघा. पुढे हे जे कलाकार आहेत हे पण अगदी वन मॅन शो आहे, परंतु 6:30 ते 9:30 पूर्ण वेळ हे स्वतः कलेचा आनंद देतही होते आणि घेतही होते. त्यानंतर पुढे आपण आलेलो आहोत की इथे आपले पारंपरिक वेशात जुने पारंपरिक खेळ जे आहेत ना ते खेळत आहेत. इथे आपल्याला दिसतात ते इथे आपला रानभाज्याचा नाश्ता मिळतोय, न्याहारी मिळते. तर ही न्याहारी जी आहे ना ती परिवर्तन महिला संस्थेतर्फे आहेत. आज आमचा नाश्ता हाच होता, अतिशय मस्त नाश्ता होता. इथं रुद्र तांडव ढोल ताशा पथक आहे, यांचा सुद्धा परफॉर्मन्स अतिशय मस्त होता. त्यानंतर पुढे इथे मर्दानी खेळ आहेत, तुम्ही बघतायत यामध्ये अगदी 4-5 वर्षाच्या छोट्या छोट्या मुलींपासून अगदी मोठे सुद्धा आहे आणि यांचे परफॉर्मन्ससुद्धा अगदी बघण्यासारखे. त्यांची तलवार चालवण्याची पद्धत, त्यांचा कॉन्फिडन्स अगदी मस्त आहे. इथून सुद्धा अगदी पाय बाहेर पडणार होता एवढं छान आहे. पुढे बघतायत आता ही मुलगी आहे आणि या मुलींचे सुद्धा अगदी छान आहे. त्यानंतर या अगदी 4-5 वर्षाच्या चिमुकल्या मुली आहेत, परंतु त्यांच्या पण चेहऱ्यावरचं म्हणजे कॉन्फिडन्स बघा, नजर बघा त्यांची, अगदी मस्त वाटतं आपल्याला बघून सुद्धा.
असतील तर सबस्क्राईब करा. लिरिक्स मराठी.
इथे रस्त्यावर काही जण मस्त खेळतात आहे, फुटबॉल खेळतात आहे. त्यानंतर इथे जिमतर्फे प्रात्यक्षिकं आयोजित केली आहे. त्यानंतर स्पोर्ट अकॅडमीतर्फे मुलं काही प्रात्यक्षिकं करून दाखवतात. ते अतिशय छान आहे. लहान मुलांचं तर खरंच कौतुक. आणि मध्ये मध्ये हा मस्त ना बँड पथक आहे, हे सुद्धा मध्ये मध्ये फिरतं आणि आपल्या कानावर छानपैकी एक छान मंजूळ ध्वनी जातो. पुढे पुन्हा स्पोर्ट अकॅडमीतर्फे काही खेळ, काही प्रात्यक्षिकं दाखवलेली आहे. इथे गोट्या आणि भोवऱ्याचा आनंद घेतात ते. बरेच जणांनी गोट्या खेळणे, भोवरा खेळणे याचा एक मस्त आनंद घेतला. मी सुद्धा गोट्या खेळल्या, खूप छान मजा वाटली. अगदी मन अगदी आपलं तुमचं बालपणात जातं. इथे डान्स अकॅडमी तर्फे डान्स आहे, यामध्ये तुम्ही सहभागी होऊन घेऊ शकतात. मला काही डान्स येत नाही तरीसुद्धा सहभागी झाली, परंतु त्याचा एक वेगळाच आनंद होता. तुम्ही बघतायत किती लोक इथे मस्तपैकी आपल्या सुप्त इच्छा काय करतात ते पूर्ण करतात आहे. तर अतिशय छान वाटलं हे बघूनसुद्धा आणि त्यामध्ये सहभागी होऊनसुद्धा. त्यानंतर इथे खूप गर्दी होती. काय तर बघायला गेली तर इथे पंजा लढवतात. आपण बघता बऱ्याच वेळा लहान मुलं शाळेत, कॉलेजमध्ये पंजा लढवत असतात, त्यांनी त्याचाही आनंद घेतला. इथं जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, किती सुंदर अक्षरात लिहिलंय ना, मस्त अगदी. आणि हे लेझिम पथक तर मुलींचं अगदी सुपर्ब होतं. इथून तर तुमची नजर हलणार नाही, एवढं सुंदर प्रात्यक्षिकं केली मुलींची. एकसारखं अगदी मस्त आपलं लेझिम पथक होतं. त्यानंतर पुढे आहे आपल्याला इथे दिसतंय स्वयंसिद्धी ढोलताशा पथक, यांचं सुद्धा परफॉर्मन्स पारंपरिक वेशात यांचं ढोलताशा पथक होतं आणि मस्त असा परफॉर्मन्स होता. तर हे सुद्धा बघितलं. पूर्ण तुमचा वेळ 6:30 ते 9:30 कसा जाईल ना जातो हे कळणार सुद्धा नाही. एवढं सुंदर फन स्ट्रीट होती. आनंद द्या, आनंद घ्या, सहभागी व्हा, दुसऱ्यांच्या कला बघा, स्वतःही त्यामध्ये सहभागी व्हा, असा मस्त हा फन स्ट्रीट होता. तर यामध्ये अगदी छोट्या मुलांपासून तर तुम्ही बघतायत अगदी वयस्कर व्यक्तींपर्यंत सगळ्यांनी भाग घेतला. तर असा हा फन स्ट्रीटचा आनंद मी सुद्धा घेतला. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.